रामकृष्ण हरी मंडळी, मुक्तास फॅशन ब्लाऊज डिझाईन या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी काय दाखवणार आहे बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा. डेली यूजसाठी सुंदर सुंदर साड्या दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. मस्त एकदम सॉफ्ट सिल्क आहे, फॅब्रिक एकदम छान आहे आणि पूर्ण भरलेली आहे साडी. तिला बॉर्डर पण आहे. बघा, हे आहे पल्लू, पल्लू पण एकच छान, एकच नंबर आहे. आणि ब्लाऊज साडी, हिचा पण कपडा खूप छान आहे. थांब थांब, मला प्रॅक्टिस करू दे. अगं स्टार्ट कर म्हणजे काहीतरी बोटबीट ना कर. ही बघा, ही पॅरेट कलरची साडी आहे. ही पण साडी खूप सुंदर आहे. मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवते. हे आहे पल्लू, मध्ये पूर्ण पॅरेट कलर आहे, छोटी बारीक डिझाईन आहे. बॉर्डर पण खूप छान आहे. कपडा एकदम मस्त आहे. आणि हे आहे ब्लाऊज पीस. आणि बघा, ही एकच नंबर ग्रे कलरची साडी आहे. साडी खूप सुंदर आहे, मी पूर्ण खोलून दाखवते. साडीचा कपडा पण एकदम मस्त आहे. ही तुम्ही डेली यूज साठी पण घालू शकता, कधी पण घालू शकता. हे बघा, डिझाईन पण याच्यावर एकच नंबर भारी आहे, मस्तच. आणि प्राइस पण छान आहे. ही पूर्ण साडी आहे आणि आहे पदर. आणि बघा, हे आहे ब्लाऊज पीस, हे आहे ब्लाऊज पीस. व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढे मी अजून तुम्हाला साड्या दाखवते. बस ना, मी पूर्ण खोलून दाखवते. साडीचा कपडा पण एकदम मस्त आहे. ही तुम्ही डेली यूज साठी पण घालू शकता, कधी पण घालू शकता. हे बघा, डिझाईन पण याच्यावर एकच नंबर भारी आहे, मस्तच. आणि प्राइस पण छान आहे. ही पूर्ण साडी आहे आणि आहे पदर. आणि बघा, हे आहे ब्लाऊज पीस, हे आहे ब्लाऊज पीस. व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढे मी अजून तुम्हाला साड्या. फोर हंड्रेड अँड फिफ्टी या साडीची किंमत आहे फक्त चारशे पन्नास, फोर हंड्रेड अँड फिफ्टी. ही बघा, ही एक शेवटची साडी, ही पण कलर कॉम्बिनेशन मध्ये, याच्यामध्ये तीन कलर आहे. मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवते.
हे आहे असा ब्लाऊज पीस. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन एकच नंबर आहे. कपडा पण एकच नंबर आहे, सुंदर कपडा आहे, असा छान मस्त सॉफ्ट, कशी पण घाला चापू चुपून बसेल. हे आहे पल्लू. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.